नमस्कार मंडळी मंडळी प्रथमतः आपल्या रॉयल गोष्टी यूट्यूब चॅनल तुमचं सहर्ष स्वागत. मंडळी, उद्या दिनांक सात जून दोन हजार चोवीस रोजी बैलगाडी शर्यत क्षेत्रामध्ये एक मैदान पार पडणार आहे फुरसुंगी येथे. मंडळी, उद्याच्या फुरसुंगी मैदानामध्ये प्रथम क्रमांकाचं बक्षीस ही बाईक गाडी आहे आणि इतरही नामांकित बक्षीस आहे. मंडळी, उद्याच्या फुरसुंगी मैदानामध्ये बैलगाडी शर्यत क्षेत्रामधले बरेचसे नामांकित व टॉपचे बैल येणार आहे आणि या उद्याच्या फुरसुंगी मैदानामध्ये आपला सर्वांचा लाडका लाखो दिलो की धडकन बैलगाडी शर्यत क्षेत्रामधला टॉप नामांकित नंदी सप्तमी केसरी bakasur शंभर टक्के येणार आहे. आणि उद्याच्या फुरसुंगी मैदानामध्ये bakasur येणार आहे. मग बकासूरचा पेहराही शंभर टक्के फिक्स झालेला आहे. नक्की व्हिडिओच्या माध्यमातून बघूया उद्याच्या फुरसुंगी मैदानामध्ये bakasur कोणासोबत पळणार. तर मंडळी, मोलशेठ धुमाळ यांच्या दावणीचं साम्राज्य बैलगाडी शर्यत क्षेत्रामध्ये मैदानामध्ये चालू सीझनमध्ये चांगल्याच तुफान फॉर्ममध्ये पळतो असा साम्राज्य bakasur दावणीचा. बकासूरच्या दावणीचा साम्राज्य नक्की कोणत्या मैदानामध्ये आपल्याला पळताना दिसणार आहे इथेच व्हिडिओच्या माध्यमातून आपण संपूर्ण माहिती बघूया. तर चला पहिल्यांदा बघूया मोरेश्वर धुमाळ यांचा सप्तमी केसरी बकासूरचा पेहरा. तर मंडळी, आपल्या लाडक्या बकासूरचा पेहरा आहे उद्याच्या फुरसुंगी मैदानामध्ये सुंदर उर्फ कॉकटेलसोबत. कॉकटेल आणि bakasur उद्याच्या फुरसुंगी मैदानामध्ये एकत्र पळणार आहे. नक्कीच कॉकटेल आणि आपला bakasur ज्याही मैदानामध्ये एकत्र पळते त्या मैदानामध्ये नक्कीच चांगला धुमाकूळ घालते. याच्या अगोदरही कॉकटेल आणि bakasur एका मैदानामध्ये एकत्र पळालेले आहे. त्या मैदानामध्ये चांगल्याच प्रकारे पळाले होते आणि फायनलचा गुलाल कॉकटेलने आणि बकासूरने घेतला होता. नक्कीच उद्याच्याही मैदानामध्ये बकासूरचा आणि कॉकटेलचा आपल्याला कॉमबॅक दिसेल. त्यानंतर मोलेश्वर धुमाळ यांचा स साम्राज्य साम्राज्य नक्की कोणत्या मैदानामध्ये येणार आहे? मंडळी, साम्राज्य उद्याच्या फुरसुंगी मैदानामध्ये शंभर टक्के येणार आहे. bakasur आणि साम्राज्य उद्याच्या फुरसुंगी मैदानामध्ये आपल्याला पाळताना दिसणार आहे. बकासूरचा पेहरा हा कॉकटेलसोबत आहे आणि साम्राज्याचा पेहरा कळाला तर लवकरच मी घेऊन येतो. त्यामुळे आपल्या चॅनलला एक सबस्क्राईब करून ठेवा. धन्यवाद.